तर सोने, त्या ताईंना तुझ्यासाठी ड्रेस आणलाय, बघायचा का?
खरं काय?
हा, ये तुला दाखवते. त्या म्हणत होत्या नको, मी म्हणलं व्हिडिओ तर बनवा, नको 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 म्हणल्या.
खरं आणलं?
मग मी म्हणलं का? तर म्हणलं नको लोक बघत्याल. मी म्हणलं असं नसतं म्हणलं, लोक बघतच असतात म्हणलं, त्याच्यासाठी.
बघू द्या की मग लवकर.
बघायचं का तुला?
हां,
कुठं इथंच ठेवलं. बघा,
साडी लय सुंदर आहे पण त्यापेक्षा.
ठेव खाली. हम्म, खाली खाली ठेव.
ह्याच्यात आहे का?
हा, त्यातच आहे सगळं एकत्र बसले.
बसा की तुम्ही पण तिथं.
मी पण बसू.
बसा.
हा
सगळीला झाला सांगा वाटल्यास.
हा का, सोनीला ड्रेस आणलाय ताईंना.
कापड छान आहे हा, ओढणी पण सुंदर आहे.
सगळ्या भारी आहे.
हा बघा, ही साडी आणली.
तुझ्यासाठी साडी आणली.
होय अहो. माझ्या अंगावर तशीच आहे.
सेम टू सेम आहे की, फक्त कलर चेंज आहे.
हा, फक्त टिकली नाही. टिकली वर्क नाही.
हा हा,
तर ह्या ताईंची पण आयडिया आहे बरं का, ह्या ताईंना पण सपोर्ट करा. पण त्या बनवतच नाहीत व्हिडिओ. त्यांना मी सांगितलं बनवत जा व्हिडिओ, टाईम काढायचा आणि व्हिडिओ बनवायचा.
हा, बनवत नाही. काम असतंय आवड.
कामामुळं ते <laughs> कामामुळं हे पण कामच आहे की.
कामच आहे आता. कुठं घर काम घरात पासून वेळ मिळाला तर ही कामच आहे की.
हां
उलट बाकीच्या कामात तर सुट्टी घ्यायला येते, पण असल्या कामात सुट्टी घ्यायलाच येत नाही.
हां
ही द्यावाच लागते शिवून.
शिवणचं काम म्हणलं देव
आणि ही ब्लाऊज तरी एखाद्या वेळेस म्हणजे मागं ठेवता येतं, कारण दुसरा ब्लाऊज असतोच आपल्या घराला.
हां.
साड्या आल्या का नाही नऊवारी,
ताई ना मोबाईल बंद कर जरा, ते कुणाच्या हातात मोबाईल आहे आता? नाही तिचं डोकं दुखत.
ते नऊवारी साड्या आल्या ना, ती तर कसल्याही परिस्थितीत रातोरात शिवून द्यावं लागते, कारण
हां
द्यावंच लागतं.
दुसऱ्या दिवशी कार्यक्रम असते लेकरांचा.
हा, ते अर्जंट असतात.
आणि हां, दुसरी साडी तर नसती त्यांना घालायला, आणि ऑर्डर तर आपल्याकडे आलेली असते, द्यावंच लागतं मग जागरण करून.
हां, ते द्यावंच लागतं या. तर हा बघा सोनी ना, दाखव का उघडून साडी.
घडी मोडन की.
मोडू दे की मग, घालायची नाही का आता?
काय झालं मग? सोनीला आनंद झाला बघा किती.
स्वयंपाक करायचा आहे अजून. ड्रेस मटेरियल आहे का
नाही, साडीच साडी आहे ही.
साडीच आहे ग.
ही ग? ती म्हणते ड्रेस आणलाय ना, आम्ही म्हणलं मटेरियल आणलाय.
ती हाय ड्रेस मटेरियल. हा
हा,
हम्म.
चॉईस मस्त आहे पण ताई तुमच्या.
हा, मस्त आहे की.
सेम टू सेम आहे, फक्त खडे नाहीत.
अजून
हम्म.
तुमच्याकडे येताना साडी घालून येईल.
नाही आज.
ह्या बघा, ह्या ताईंना ही साडी आणली. हा. काय आणायची गरज होती का?
हो, माझ्याकडे तुम्हाला यायला लई काळ वेळ लागून तोपर्यंत ती साडी खराब होऊन जाईल घरात ठेवून.
अहो मी का ना दहा वर्षानं जरी आले ना तरी साडीच घालून येईल,
नाही नाही, वापरून
हीच
तोपर्यंत नाही घालणार.
टाका ती कशाला उगाच.
हीच
नाही नाही, तसं नाही ना, वापरून टाका साडी.
छान आहे, सुंदर साडी आहे आणि चांगलं आहे. शम टू शम त्यांच्या अंगातली म्हणजे जोडीच घेतली होती बहुतेक.
कलर पण चांगला.
हा,
अजून दोन आहेत असल्या साड्या.
होय का?
हा, पण त्या नेसून मी जुन्या केल्या.
साड्यांचा बिझनेस का? होय का?
लाल कलर आहे असा सेम.
हा काय,
नेसून जुन्या करा.
हा, जुन्या.
नेसल्या जुन्याच की.
हा ड्रे ड्रेस दाखव की.
विस्कटन ग परत.
नसतं विस्कटत.
नको परत घरी घालायचं नाही. मटेरियल आहे ग, मटेरियल कापड आहे.
तुला इथं राहू वाटतं ना आमच्या जवळ? जायचं नाही ना?
नाही. लय कापड घसरतंय इथं.
राहा आपलं इथंच. मम्मी शाळेत पाठवत नाही ना तुला?
कसलं हे कसलंच आहे.
शाळेत जाते का तू? इकडं बघ.
नाही, वेगळं आहे.
वेगळं आहे.
हम्म.
शाळेत जाते का?
हे घसरणार आहे, हे
का?
मम्मी सोडतच नाही.
नाही.
हम्म.
बघा, डायरेक्ट मम्मीचं नाव घेतलं तिनं.
ओढणी चांगली ह्याच्यावरची.
मम्मी सोडत नाही शाळेत.
काय काय
तिला विचारलं तू शाळेत का जात नाही? ती म्हणती मला मम्मी शाळेत सोडत नाही.
दिदी सारखं
आता ह्या वर्षी रिक्षा लावायची आता. रिक्षाने जाणार.
हा, शाळा लांब आहे, आपल्या सण्यासारखंच आहे.
लांब आहे शाळा तिथनं.
तर बघा.
आम्ही त्या कोर्टापाशी राहतो मेन आम्ही.
गॅस बंद कर.
होय.
भरलेल्या ठिकाणी. हा, भरलेलं आहे सगळं एरिया.
मग मला वाटतं आम्ही कोर्टातच आलो होतो व तिथं.
मग कोर्टा शेजारीच राहतो.
तहसील ऑफिस कुठं आहे तहसील?
हा हा, तिथंच आहे त्याच्या मागं राहतोय.
हो, तिथंच आलो होतो आम्ही.
हम्म. पोलीस स्टेशनच्या समोर राहतोय.
ही चावी आहे.
हां, हरवून टाकची ना चावी.
कुठं ग?
परंड्याला.
परांड्यात.
पोलीस स्टेशनच्या समोर.
परांड्यात आल्यावर करून की फोन मग.
करता.
हां, पण मासं खायचं कसं व? माशाला काटा असतात की.
मग काटा काढून खायचं.
आहे.
वाटल्यास काट काढून देतो आम्ही, तू खाचीन तरी.
हा, ते मास आहेत आमच्या तळच लय गावच गेले ना तळ्यात, त्यामुळं मासं भरपूर आहेत.
हां. होय का?
आम्हाला दिले.
म्हणजे तुमच्या गावातला मासा फेमस आहे का?
हा, ते गावाकडली मासं. आता आमचे सासू गावाकडे राहते ती आणि दीर आणि जाऊ ते पण आहेत.
हां.
मग जाळं टाकते ते, शेत पण तिथंच आहे कडेला तळ्याच्या आमच्या.
होय का?
जाळं टाकलं की इकडे परंड्याला पाठवून देते ते आम्हाला असं.
होय का?
मग ते पण दीर आमचे खेडेगावहून परंड्याला येतात का आम्हाला तालुक्याच्या ठिकाणी.
हो होय का?
मग येताना आणतात मग.
म्हणजे आमच्यासारखंच आहे म्हणायचं, गाव एकीकडं काम एकीकडं असंच आहे म्हणायचं.
तालुका तालुका एकीकडं
हा, असंच.
हां. तर चला सोनी, आता का नाही आज औषधं ही ती खाऊन या ताईंला बघून नीटच झाली.
जागा
अजून हाताची ते पट्टी बी काढली का नाही कुणाच ठाव.
ते नाही काढ काढली असेल की.
काढून टाकली स्वयंपाक करायची.
हां, स्वयंपाक करा.
अहो, मी तर लागते की अहो, नका करू तुम्ही.
चला आपण सगळे मिळून करू.
ती गोळ्या खाल्ल्या तर ताई कसला घाम यायला लागलाय.
आणि त्यातमध्ये लाईट पण गेली.
हा
बसा तुम्ही बसा. तुम्हाला उगच
बस हवेला.
मला
म्हणजे दोघी दोघी असल्या तरी पण अजून ह्यांना करायला सांगितलंय. आणि ह्या ताई काय म्हणतात, तुम्ही का ना समोरासमोर दिसायला कसं तर नाही व्हिडिओ
हा, समोरासमोर चांगल्या दिसत्यात, पण व्हिडिओ मध्ये लय वेगळं दिसत्यात त्या, रिअल मध्ये चांगल्या दिसत्यात त्या.
म्हणजे चांगलं दिसते, म्हणजे अशा म्हणजे तब्येत ही वाटते का चांगली
दिसायला छान दिसताव.
हिरणीवाले?
तब्येतीनं बरोबर आहे, जसं व्हिडिओ मध्ये आहेत तब्येतीनं तसंच आहेत, पण दिसायला चांगले आहेत रिअल मध्ये.
हा,
व्हिडिओ मध्ये काय करून ठेवतो काय माहिती, ती भंगार दिसते.
सेल्फी कॅमेऱ्यात आणि बॅक कॅमेऱ्यात आणि समोर बघण्यात फरक असतो ना.
फरक आहे.
अहो लय जण म्हणतात हे लेकरं माझे नाही ते म्हणून मला शोभत सुद्धा नाही ते.
हा
आम्ही तर सगळे उभं राहिलो तर म्हणतात बहिणी बहिणी आहे का, असंच आहे.
हा, मोठी मोठी वाटते ना लेकरं.
हां, ह्या बघा हे आमची लेकरं छोकुली तर लय सिरियस होती बघा. हो का, केस सुद्धा इचराय तिला टाइम नाही.
कंटाळा आला.
बरेच जण विचारत होते की ही कोण आहे, ही कोण आहे, तर ही आपली का नाही स्वातीची पोरगी आहे बघा मोठे. छकुलीच्यात आणि तिच्यात एक वर्षाचा फरक आहे. छकुली बारके, ती मोठे जरा. हे आपलं बुंगडं चुंगडं, हे नन्या.
इकडे दरवाजा करायला पाहिजे होता अहो.
हां, लाईट गेलेला आहे. इथं सोने स्वयंपाक करायला लागली. हो का, कसा गॅस टिकायचा आम्हाला बघा.
दरवाजाच करायचा.
अगं आता ठेवलंय ग, आता पातीला आणलंय मी इकडं.
हम्म.
पातीला आणलंय.
घे गॅसच खाली बघ, खालीच मी फोडणी पण देते आणि चपात्या कर.
नाही, खाली दिसत नाही की.
खाली ग.
लाईट लावते की मी मोबाईलचा टॉर्च.
नका, राहू दे पोरीच.
बर
एका साईडला चपात्या कर, मी एका साईड भाजीला फोडणी टाक.
बर.
पटापटा येतात का चपाती करायला?
हां,
का दमाने येते?
तुम्हाला येतात का पटापटा करायला?
मला नाही येत पटापटा.
बाय की आता आमचं स्पीड कसं
हा.
मी दमाने करते.
काय आहे.
वरचे शेकूस तर आम्ही.
तुमची शाळा किती झाली?
ग्रॅज्युएशन झालंय माझं.
किती?
पंधरावी झाली.
बाप रे,
खरं काय?
पंधरावी झाली की.
होय का?
हां.
आणि त्यांची?
त्यांची कमी आहे.
होय, तरी लव्ह मॅरेज बाई.
त्यांची दहावी झाली. हा.
पंधरा बी झाले.
हा.
मी इंग्लिशला फर्स्ट असं ना.
नाही नाही, मराठी मीडियम झालंय.
<laughs> तर ह्या ताईंना पण सपोर्ट करा, बिचारी एवढं कष्ट घेते हाय का नाही, ब्लाऊजला आहे ते.
मराठीमध्ये आहे. होय आहो.
आणि पोरगी पण आहे त्यांची छोटीशी,
आपल्या भुंगीवर
म्हणजे आहे की.
आपल्या भुंगी एवढीच आहे.
हा, म्हणजे
बघितले असं आताच तुम्ही. आता इथं आम्ही स्वयंपाकाला लागतो. सोने
हम्म. मी जास्त शिकलेली आहे, नवरा कमी शिकलेला आहे आमचा. पण पै आणि पैसे तर कमी शिकलेले जास्त
मग तसंच असतं यार,
कमवतात.
कमवते ती, असं झालंय.
कमी शिकलेले पैसे जास्त आणि जास्त शिकलेल्यांचं काहीच खरं नाही.
हा. नाहीत कमवत पैसे.
पंधरा आणि तेरा आणि बारा हजारावर राहते आणि कमी शिकलेले उलट जास्त पगार घेतात.
हा. जास्त हा. कमी शिकलेली कसं परिस्थितीमुळं कसं बी काम करतात ना, पैसे जास्त कमवते ती संसारासाठी.
हां,
आणि जास्त शिकलेली काय करते ती?
उलट तुमचं शिक्षण घेतलं आणि त्याच्यापेक्षा जास्त मला वाटतं ते तुम्ही टेलरिंग करता त्यात जास्त कमवत असाल.
तेवढं नाही.
नाही पण सांगते मी त्यातलं, आता तुमच्या इथं कस्टमर नाहीत म्हणून,
आता तुम्ही हा खेड्यात आहे
हा हा.
सिटीत जर असल्यावर
म्हणून.
हम्म हम्म.
भरपूर कमवचाल का नाही.
हा, बरोबर आहे.
तर चला या ताईंना पण सपोर्ट करा, आपल्या सोनीला पण सपोर्ट करा.
मला करा आधी, ताईला राहू द्या, जाऊ द्या ताईला.
<laughs>
हम्म.